येत्या फेब्रुवारीत विशेष अधिवेशन घेण्यात येणार असल्याची घोषणा मुख्यमंत्र्यांनी विधानसभेत केली आहे. मराठा आरक्षणावर हे विशेष अधिवेशन बोलवण्यात येईल अशी घोषणा मुख्यमंत्र्यांनी केली आहे. त्यामुळे मराठा आरक्षणावर फेब्रुवारीत निर्णय होण्याची शक्यता आहे. राज्य मागासवर्ग आयोगाचा अहवाल येत्या महिनाभरात सरकारकडे सादर केला जाईल आणि त्या अहवालाचं अवलोकन करून येत्या फेब्रुवारी महिन्यात या संदर्भातला निर्णय विशेष अधिवेशनात घेऊ असं मुख्यमंत्र्यांनी आज सभागृहात सांगितले. तर दुसरीकडे रक्ताच्या नातेवाईकांना कुणबी प्रमाणपत्र देणार असल्याची माहितीही त्यांनी दिली आहे. आणि जरांगेंनी मात्र मुख्यमंत्र्यांची नवी डेडलाईन फेटाळून लावली आहे. 24 डिसेंबरच्या आत मराठा आरक्षणाबाबतची भूमिका स्पष्ट करा आणि मराठा समाजाला आरक्षण द्या अशी मागणी त्यांनी केलेली आहे. वेळेत आरक्षण न दिल्यास आंदोलन करण्याचा इशाराही त्यांनी दिलेला आहे.
राज्य मागासवर्ग आयोगाचा अहवाल आल्यानंतर फेब्रुवारीमध्ये विधिमंडळाचं विशेष अधिवेशन बोलवून आवश्यकतेनुसार मराठा समाजाला आरक्षण दिलं जाईल.
मात्र पुढची जी तुमची डेडलाईन आहे ते आम्हाला मान्य नाही. आम्हाला जर तुम्ही आरक्षण जे आपलं ठरलं आहे त्या कागदाप्रमाणे त्यातला एक शब्द आपण घेतला आहे त्याप्रमाणे आणखीन दोन शब्द त्यामध्ये घेऊन जर 24 डिसेंबरपर्यंत आपण आरक्षण द्यावं याची आम्ही वाट बघतोय. तुम्ही नाही दिलं तर आंदोलन मात्र आम्ही 24 डिसेंबरला पुकारणार आहे.
कुणबी ज्या नोंदी आहेत या 1967 पूर्वीच्या कुणबी नोंदी आहेत. पुन्हा एकदा मी सांगतो, ज्या नोंदी जुन्या सापडलेल्या आहेत त्यांच्या ब्लड रिलेशनमध्ये जे जे लोक असतील त्यांना आपल्याला त्याचा फायदा मिळेल.
ज्या 67च्या अगोदर नोंदी सापडल्या त्याच्या सगळ्या परिवाराला सरकार आरक्षण देणार आहे, लाभ देणार आहे. पण ब्लड रिलेशन जे म्हणलेत म्हणजे त्याच्या नातेवाईकाला, त्याच्या सोयऱ्याला सरकार त्याचा लाभ देणार आहे असं मुख्यमंत्र्यांचं आत्ताचं उत्तर आहे. पण मग तुम्ही ते नातं कसं धरणार आहेत हे आमच्या पुढचा प्रश्न आहे. ते जर सुटसुटीत आणि सुलभ करायचं असलं तर सरकारने एक तर कायदा पारित करावा 24च्या आत, किंवा ज्याची नोंद सापडली त्यांनी जरी नातं दाखवलं तरी सरकार घेणार आहे, त्याला लाभ देणार आहे असं स्पष्ट करावं.